नवीन नवीन कार्यकर्ते निर्माण होत असतात. आदरणीय पवार साहेबांनी पण त्यांच्या अनेक वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेकांना आम्हाला संधी दिली. आम्ही देखील आता राजकीय जीवनामध्ये काम करत असताना तरुण तरुणींना, महिलांना संधी त्या ठिकाणी देतोय आणि ही संधी देत असताना आंबेगाव विधानसभा मतदारसंघातली जनता तसं बघितलं तर नशिबान आहे. तुम्हाला दिलीप वळसे पाटील साहेबांच्या सारखा संयमी आणि अभ्यासू नेतृत्व मिळालं. अनेक अनेक तालुक्याला नेतृत्व मिळतं, परंतु ते संयमी किंवा अभ्यासू असतंच असं काही नाही. परंतु त्या बाबतीमध्ये तुम्ही नशीबवान आहात. गेल्या अनेक वर्षापासून राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये विविध खात्यांची जबाबदारी त्यांनी यशस्वीपणे पार पाडलेली तुम्ही बघताय, मी बघतोय, महाराष्ट्र बघतोय. आणि अनेक वर्षापासून आम्ही देखील एकत्रपणे विधिमंडळात आणि मंत्रिमंडळातले सहकारी म्हणून काम करतोय. एक चांगला सहकारी, एक उत्कृष्ट प्रशासक, त्यामध्ये सगळा महाराष्ट्र, आम्ही सगळेजण त्यांच्याकडे आदराने बघत असतो. आज देखील महायुतीचं सरकार आहे. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि मी, आम्ही दोघं तिथं असतो. मंत्रिमंडळाची बैठक चालू असताना एखादा महत्वाचा विषय आला आणि त्या विषयाच्या संदर्भामध्ये दिलीप वळसे पाटील साहेबांनी सांगितलं, सीएम साहेब मला माझं मत व्यक्त करायचं, तर तिथं पिन ड्रॉप सायलेन्स होतो आणि अतिशय राज्याच्या भल्याचं, समाजाच्या फायद्याचं आणि सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून, माझी महिला भगिनी केंद्रबिंदू मानून ते त्यांचं मत त्या ठिकाणी व्यक्त करत असतात. आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याचं काम गेले चौतीस वर्ष हे दिलीपराव वळसे पाटील साहेब करतात. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आंबेगाव तालुक्याला आर्थिक क्रांती आणण्याचं काम त्यांनी केलं. आज सहकार खातं, सगळी सहकारी संस्था आणि साखर कारखानदारी ही त्यांच्या हातामध्ये, सहकारी बँका, अर्बन बँका, आज त्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांनी इथला आदिवासी भाग असू द्या, डोंगरी भाग असू द्या, इथले कोल्हापूर टाईप बंधारे असू द्या, काही कामं राहिलीत ते पण सतत चाललंय.
की अजित पवार उद्याच्या पाच वर्षाच्या करता ही सगळी कामं आपल्याला पूर्णत्वाला न्यायची. त्याच्यामध्ये कलमोडी सुधारित प्रशासकीय मान्यता झाल्यानंतर सातगाव पठार परिसरातील गावातील शेतकऱ्यांच्यासाठी पाणी उपलब्ध करणं, उपसा सिंचन योजना म्हाळसाकांत, कळमजाई, बोरघर, फुलवडे कार्यान्वित करणं, त्यांच्या येणाऱ्या शिरूर तालुक्यातील केंदूर पाबळ परिसरात बारा गावांना शेतीसाठी पाणी उपलब्ध करणं, डिंबे डाव्या कालव्याचं हस्तांतरीकरण करून त्याची वहन क्षमता वाढवणं, त्याच्यामध्ये माणिकडोहमध्ये बोगदा डिंबे माणिकडोहचा, त्याबद्दल माझ्या जुन्नर आणि आंबेगाव तालुक्याच्या फायद्याचं जे असेल ते करण्याच्या करता स्वतः दिलीपराव वळसे पाटील प्रयत्न करतात.
आवाज तुझ्याकडे करू. मग किती सगळा आवाज जाईल. तुमचं नाही. म्हणली थोडाच हे करायचं, लय नाही करायचं.
आपण काळजी करू नका, आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी त्या कामाच्या संदर्भामध्ये उभे असतो. त्याच्यावर कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या मतदारसंघाला त्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे त्या बाबतीमध्ये आता काही हौसे नवसे गवसे येत आहेत आणि काही ना काही वल्गना करतात, तो त्यांचा अधिकार आहे. मला काही विरोधकांच्यावर टीका करायची नाही. आंबेगावकरांनो, शिरूरकरांनो, गेले काही दिवस जनसन्मान यात्रा सुरू झाल्यापासून मी स्वतः पक्क ठरवलेलं आहे, आपण फक्त विकासाचं बोलायचं, आपण फक्त गरिबीमध्ये जगत असणाऱ्या माझ्या मायमाऊली, माझे बांधव यांना बाहेर काढण्याच्या करता आपण प्रयत्न करायचा, त्यांच्याकरता येऊ योजना आणायच्या. विरोधकांनी आम्हाला शिव्या देतात, शाप देतात, काही बडबडतात, कोण कुणाला सरडा म्हणतं, कोण कुणाला ढेकूण म्हणतं. अरे बाबांनो, हे ढेकूण आणि सरडा म्हणून प्रश्न सुटणार आहे? महाराष्ट्राचा कायापालट होणार आहे? उगीच आई बापांनी जन्माला घातल्यानंतर मिळाली जीभ लावली टाळ्यांना, हे चालतं? आज तुम्ही जनता सुज्ञ, त्याच्यामुळं एकंदरीतच दिलीप वळसे पाटील साहेबांच्या कार्यकाळामध्ये बाजार समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, दूध संघ असेल, शरद बँक असेल, इथल्या संस्था यशोशिखरावर पोहोचलेल्या आहेत आणि या सहकारी संस्थांच्या माध्यमातून इथल्या जीवनातल्या, इथल्या माझ्या शेतकऱ्यांच्या जीवनात, जनतेच्या जीवनात एक आर्थिक क्रांती घडवून आणलेली आहे. आंबेगाव तालुक्याचा विकास झालेला आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. परंतु आज देखील सतत हाच प्रयत्न की बाबा हे केलं तर राज्याला फायद्याचं आहे, अमुक केलं तर जिल्ह्याला फायद्याचं आहे, त्याच्या पुढचा निर्णय घेतला तर शिरूर आणि आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला फायद्याचा आहे. मी आंबेगावकरांना तुम्हाला सांगतो, एखादा कार्यकर्ता अतिशय सर्व गुण संपन्न होण्याच्या करता, माहितगार होण्याच्या करता पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष घासावी लागतात, घासावी लागतात. एकदम पुढे उठतं आणि नेता व्हायला जातं, ते येड्या गावाळ्याचं काम नाही. त्याच्यातून आपल्या भागाचं नुकसान होत आहे. आज दिलीपरावांना इथले बारकाईनं सगळ्या भागातले प्रश्न माहिती आहे, आढळराव पाटलांना माहिती आहे, इतर माझ्या मान्यवरांना माहिती आहे. माझं एकच थोडंसं मनामध्ये खंत आहे, तो तुमचा अधिकार आहे, त्याबद्दल मी तुम्हाला काही म्हणणार नाही. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला तो अधिकार दिला, हे आम्हाला मान्यच आहे. परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जो काही निकाल लागला आम्ही स्वीकारला. यशाने पुरवून जायचं नसतं, अपयशाने नाउमेद व्हायचं नसतं. ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची आम्हाला शिकवण आणि त्या दिशेने आम्ही पुढे चाललोय. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनेच आम्ही पुढे चाललोय. आम्हाला सर्व जाती धर्माचे लोक सारखे. आम्ही कधी आमच्या राजकीय जीवनामध्ये काम करताना भेदभाव केला नाही, कारण आमच्या महापुरुषांचा आदर्श आमच्या डोळ्यासमोर आहे, तुमच्या डोळ्यासमोर आहे. आणि त्याकरता हे सगळं करत असताना काल आपला युतीचे उमेदवार म्हणून आढळराव पाटलांचा पराभव झाला. शिरूरमधल्या बेचाळीस गावांनी सोळा हजार मायनस तिथं केलं. आंबेगाव तालुक्याने पाच हजार प्लस जरी केलं असलं तर आदिवासी भाग आंबेगावचा तिथं पाच हजार आपण मायनस होतो, पण ती भर इतर भागांनी काढली आणि अकरा हजार मायनस सीट गेलं. आपण लोकप्रतिनिधी कशाला निवडून देतो? जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या करता. आपल्या इथं विकास यावा, आपल्यातली गरिबी कमी व्हावी, सर्व लोकांना न्याय मिळावा. आताच मला कुंभार समाजाचे माझे सहकारी मित्र सांगत होते, दादा आमच्याही महामंडळाचं जाहीर करा. आपण निर्णय घेत असताना सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चाललोय. आंबेगावकरांनो, इथं संविधान आहे, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान. कालच्या पंधरा ऑगस्टला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिथं जिथं झेंडावंदन पक्षाच्या कार्यालयामध्ये केलं तिथं संविधानाचं वाचन देखील आम्ही केलं. मी पुण्यामध्ये संविधानाचं वाचन केलं, मुंबईमध्ये तटकरे साहेबांनी केलं, या परिसरामध्ये दिलीपरावांनी केलं. एवढा आम्ही त्याचा आदर करतो. जगामध्ये आपलं संविधान अतिशय उच्च दर्जाचं आहे, त्याबद्दल दुमत कुणाचंच नाही. पण काय सांगण्यात आलं की परत मोदी साहेब आल्यानंतर संविधान बदलणार. आज तिसऱ्यांदा ते पंतप्रधान झाले, संविधानाला हात लावला.
उलट ते पंतप्रधानाची शपथ घेत होते राष्ट्रपती भवनामध्ये, संविधानाचा आदर करून संविधान तिथं ठेवलं होतं. एनडीएची मिटिंग होती, संविधानाच्या पुढे नतमस्तक आम्ही झालो आणि नंतर मिटिंग सुरू केली. कोणी तुम्हाला सांगितलं का माझ्या मागासवर्गीय समाजाने, का माझ्या आदिवासी समाजाने की संविधान बदलल्यानंतर घटना बदलणार, घटना बदलल्यानंतर आरक्षण जाणार, आपल्याला मिळणाऱ्या सवलती जाणार, असं कोणीतरी तुमच्या डोक्यामध्ये घातलं आणि काही ठिकाणी जनता त्याला बळी पडली. अरे खोटं नाटक सांगताय. मी आजपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या समोर काम करतो, तुम्ही पण मला ओळखता, मी तुम्हाला ओळखतो. मी कधी लोकांना फसवलं नाही, दिलेला शब्द पाळला, मी शब्दाचा पक्का आहे. आज लोक देखील महाराष्ट्रातले म्हणतात की एखादा शब्द घ्यायचा असेल तर अजित पवारकडनं घ्या, तो शब्द बदलत नाही. ही माझी ओळख आहे, ही माझी कामाची पद्धत आहे. आणि असं असताना मात्र आमचे बांधव मागासवर्गीय आमचे आदिवासी तिथं थोडेसे आमच्यापासून बाजूला गेले, तरी पण आम्ही ते मनात आणलं नाही, तो तुमचा अधिकार आहे. पण आता आम्ही तुम्हाला समजून सांगतोय, बाबा दुरुस्त करा, दुरुस्त करण्याचं तरी तुमच्या हातात आहे. आज आम्ही सर्वसाधारण जनतेच्या करता मराठा समाज आणि इतर तत्सम त्यांच्या करता सारथी संस्था काढली, काढली की नाही? त्याची मदत तरुण तरुणींना होती की नाही? आम्ही मागासवर्गीयांच्या करता बार्टी काढली. परंतु मातंग समाज म्हणाला, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आमच्यावर अन्याय होतो. हरकत नाही, जर कुठल्या माझ्या एखाद्या घटकाला माझ्यावर अन्याय होतो असं वाटत असेल तर लक्ष घातलं पाहिजे. शेवटी लोकाभिमुख कारभार करायचा आहे, उगीच आलेला दिवस पुढे ढकलायचा हे आमच्या मध्ये बसत नाही. ते नीटच काम केलं पाहिजे. त्यांच्याकरता आता बार्टी काढली. मातंग समाजाचे कार्यकर्ते हात वर करा, त्यामध्ये बार्टी आपण काढली की नाही? काढली. त्याच्या संदर्भामध्ये काही समाजाच्या करता अमृत ही संस्था काढली, आमच्या आदिवासी समाजाच्या करता टाटी काढली, तिथेही माझ्या आदिवासी मुला मुलींना मदत झाली पाहिजे. महाज्योती, इतर मागासवर्गीय समाज मोठा आहे, त्याही घटकाच्या करता महाज्योती काढली. मी अर्थमंत्री म्हणून ज्यावेळेस बसतो त्यावेळेस वेगवेगळ्या घटकाला व्यवस्थितपणे निधी होतो जातोय का नाही हे काम मी बघत असतो. परंतु कधी कधी चुकीच्या बातम्या देऊन आमची बदनामी करण्याचा प्रयत्न केला जातो. वित्त विभागाने विरोध केला, अजिबात नाही. मी स्वतः पुढाकार घेतला. माझ्या मुस्लिम अल्पसंख्याक बांधवांच्या करता अनेक वर्ष मार्टी काढायचं मनात होतं, माग कुणी काढू शकलं नाही. यावेळेस आम्ही त्यांच्याकरता मार्टी काढली.
त्यांच्याकरता मौलाना आझाद महामंडळामध्ये एक हजार कोटीचं भागभांडवल केलं. मौलाना आझाद महामंडळामध्ये साठ कोटींची गॅरंटी सरकारची होती, पाचशे कोटी रुपये केली. आम्ही चुकणार नाही, आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू. कारण हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, हा इतिहास आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. मग असं असताना एवढ्या सगळ्या संस्था सगळ्या घटकाकरता काढल्या तरी पण तुम्ही आमच्याबद्दल काही जण, तुम्ही म्हणजे सगळे नाही, काही जण थोडस वेगळी भूमिका घेता. आज मी आंबेगावकरांना तुम्हाला सांगतो, आम्ही कामाची माणसं आहोत, आम्ही बिनकामाची माणसं नाही. मी सकाळी सहा वाजल्यापासून काम करतो आणि आज नाही, पहिल्यापासून कोणालाही विचारा, तुमच्यातल्याही अनेक लोकांना माहिती आहे, आमची प्रशासन चांगलं चालवण्याची हातोटी आहे. प्रशासनावर आमची पकड आहे का नाही? अधिकारी आमचं ऐकतात की नाही? का आम्ही सांगितलं जाऊ दे रे, याचं काय ऐकायचं, असं कोणी करतं का? आज जर आम्ही तुमच्याकरता चांगलं काम करतो, ठीक आहे ना, प्रत्येकाचा काळ असतो ना बाबांनो. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता, स्वराज्य रक्षक संभाजीराजे महाराजांचा काळ होता, असा अनेकांचा काळ तो येऊन गेलेला. आज आम्ही महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करतो. आज अर्थसंकल्प सादर करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो की मी फार विचार केला, दिलीपरावांशी बोलायचो, मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांशी बोलायचो, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, भुजबळ साहेब, सगळे माझे सहकारी संजय बनसोडे, आदिती तटकरे, या सगळ्यांशी मी चर्चा करायचो. प्रांताध्यक्ष प्रफुल्ल पटेल, आमचे आमदार, आणि त्यांना विचारायचो, माझ्या मित्रपक्ष त्यांच्याशी चर्चा करायचो की हो काय काय करावं असं तुम्हाला वाटतं. कारण तुम्ही जसा तुमचा संसार चालवता तसं मी तुमच्या पाठिंब्याच्या जोरावर महाराष्ट्राचा संसार चालवतो. महाराष्ट्राच्या तिजोरी आज माझ्या हातामध्ये आहे. आणि मग मी विचार केला की हो आपल्याला ही संधी जनतेच्या मुळे मिळालेली आहे आणि मग ती संधी घेत असताना आपण त्याच्यामध्ये अशा पद्धतीने काम करू की त्याच्यात माझा शेतकरी देखील आला पाहिजे, त्याच्यामध्ये माझी महिला आली पाहिजे, त्याच्यामध्ये माझा बांधव पण आला पाहिजे, तरुण तरुणी पण आली पाहिजे. आणि या सगळ्या घटकाचा मी विचार करत असताना त्याच्यात सर्व जाती धर्माच्या घटकांना न्याय देता आला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका मी स्वतः त्याच्यामध्ये स्वीकारली.
बजेट माझं जवळपास सव्वा सहा साडेसहा लाख कोटीचं, पगारावर खर्च, बाकीचा खर्च, पगार सगळ्यांचे, सगळं ते पेन्शन आणि काढलेल्या कर्जाचं व्याज, त्याकरता मला तीन लाख कोटी लागतात. बाकीचे पैसे विकासावर द्यावे लागतात. त्याच्यात काटछाट करून म्हणलं असं करायचं की माझी महिला इतके दिवस प्रपंचाचं काम करते, संसाराचं काम करते, तिच्याकडं स्वतःच्या काही इच्छा आकांक्षा असतात, तिला पण काहीतरी वाटतं की मी माझ्याकरता काही घ्यावं, परंतु तिला घेता येत नाही, तिला मुरड घालावी लागते. का तर ती मुलाबाळांचं बघते, नवऱ्याचं बघते, त्यांचं आधी भागवते. आम्ही सगळी बघतोय ना, उरपडीला जाणाऱ्या महिलेची काय अवस्था आहे. काच गोळा करणारी, कचरा गोळा करणारी, झाडू पोछा करणारी, धुणं करणारी, काबाड कष्ट करणारी महिलेची काय अवस्था आहे. आदिवासी आदिवासी भागातल्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या काय माझ्या महिलेची अवस्था आहे. एक समाज मात्र कुठल्या कुठं खर्च करतो. अहो मधी तर तुम्हाला किती लोकांना माहिती आहे, एकाच मोठ्या उद्योगपतीच्या मुलाचं लग्न झालं, खर्च किती गेला? साडेसहा हजार कोटी एका लग्नाला. कुठल्या कुठं फरक. आपलं गरीबाचं लग्न साडेसहा हजार रुपयात होतं, तिथं साडेसहा हजार कोटी, एवढी तफावत आहे. मग आम्ही सरकारमध्ये राहून काय करतो? म्हणून ह्या महिलांना सबल करण्याच्या करता, सक्षम करण्याच्या करता, त्यांनाही काही अधिकार आला पाहिजे, त्याकरता अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या महिलांचा त्याच्यात प्रवेश घेतला, फॉर्म भरून घेतले. आज आत्ताच दिलीपरावने विचारलं कितीतरी महिलांचे पैसे अकाउंटला जमा झाले, अजून पण होणार आहे. आमचा अंदाज आहे कमीत कमी दोन कोटी आणि जास्तीत जास्त अडीच कोटी गोरगरीब घरातल्या महिला, त्याच्यात मुस्लिम असतील, आदिवासी असतील, मागासवर्गीय असतील, ओबीसी असतील, बहुजन समाजाचे असतील, भटक्या समाजाचे असतील, कुठल्याही समाजाचे असू द्या, तो फक्त महाराष्ट्रातली राहणारी ती भगिनी पाहिजे, तिचं घरदार महाराष्ट्रात पाहिजे. एवढं असेल तर त्यांचा फॉर्म आम्ही भरून घेतो, आधार कार्डची लिंकअप करतो आणि त्यांच्या अकाउंटला पैसे आम्ही पाठवतो. आज भाऊबीजेच्या निमित्तानं, उद्या भाऊबीज आहे, एवढ्या महिलांनी तिथं राख्या बांधल्यात. मगाशी येताना आंबेगावमध्ये बांधतील म्हणून येता येता गाडीत थोड्या जुन्नरच्या सोडल्या, आता जुन्नरला तर हात भरला म्हणून ह्या हातानं बांधल्या. दादा हात द्या, धरा हात धरा. एवढं प्रेम कुणाला मिळतं?
कुणाला मिळतं? आज एवढी जनता आहे, आज एवढं भरभरून माय माऊली जे आम्हाला प्रेम देते, जे आमच्याबद्दल एक विश्वास व्यक्त करते, ह्याचा तुम्ही कुठं काय विचार करणार आहे का नाही? आज ही लाडकी योजनेच्या मी राज्यामध्ये फिरतोय, अत्यंत चांगला प्रतिसाद. त्याच्यामध्ये राज्यभरातून योजनेसाठी आतापर्यंत दीड कोटी अर्ज आले. काहींना वाटलं कुठलं आलंय काय, विरोधक म्हणले काय नाही, ही निवड चुनावी जुमला आहे. अरे कशाचा चुनावी जुमला आहे? उद्याच्याला आम्ही आमच्या माय भाव माय माऊलींना फसवणार आहे. आमच्या माते समान आहेत त्या, आमच्या बहिणीच्या बहिणी समान आहेत. आणि असं असताना आपण काही फसवेगिरी करणार आहे? आणि या अर्जाची राज्य सरकारने तपासणी केली, सगळं काही केलं. आम्ही प्रयत्न काय केला, चौदा ऑगस्टलाच आदिती तटकरे या खात्याची मंत्री आमची मुलगी, तिला सांगितलं की एकदम पैसे पाठवू दे. आणि फॉर्म करताना जसं जामिंग झालं, ऑनलाईन फॉर्म जाईना, संख्या वाढली, सगळीकडे थोडस अस्वस्थता आली, तसं काय झालं तर आपण अडचणीत येऊ, तू असं कर चौदा ऑगस्टलाच पैसे टाकायला सुरुवात कर. ती म्हणली पैसे द्या. फाईल बोलवली, सहा हजार कोटीच्या चेकवर सही केली. जाऊन बघा, सहा हजार कोटीच्या फाईलवर सही केली आणि सांगितलं महिला बाल विकासला निधी पाठवा. का तर माझ्या माय माऊलीच्या घरी पैसे जाणार होते, तिच्या अकाउंटला पैसे जाणार होते, तिला काहीतरी त्या पैशाची नड तिची भागणार होती. बापड्यांनो, माय माऊलींनो, नड भागवणं फार महत्वाचं असतं. जसं आपण शेतकरी जात आहे, वापसा उडाला तर काही पेरून उपयोग होत नाही, वापसा वरच पेरावं लागतंय. तशा पद्धतीनं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या नडी येत असतात आणि ती भागवण्याच्या करता मदत व्हावी लागते. आज आम्ही चौदा ऑगस्टला ट्रायलला बत्तीस लाख पात्र महिलांना पैसे त्या ठिकाणी ते. होय साहेब, बसा. करतो साहेब, करतो. मगाशी सांगितलेलं आहे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये ही सगळी कामं होतील. बसा. त्यामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या पहाटे चार वाजून अठ्ठेचाळीस चार वाजता पुन्हा मी बघितलं किती लाख विद्यार्थी आमच्या महिलांच्या पर्यंत पोहोचलं. पहिलं पोहोचलं बत्तीस लाख महिलांच्या पूर्ण, नंतर पैसे पोहोचले ते त्यांच्या अकाउंटला अठ्ठेचाळीस लाख, आता पोहोचले एक कोटी आठ लाख महिलांच्या अकाउंटला पैसे पोहोचले.
रक्षाबंधनाच्या पूर्वी माझा, मुख्यमंत्र्यांचा, देवेंद्रजींचा आणि आदितीचा प्रयत्न हा आहे की दीड कोटी महिलांच्या खात्यामध्ये हा सन्मान निधी, हा सन्मान निधी मी त्याला म्हणतो, कारण तो तुमचा सन्मान आहे, हा निधी हस्तांतर करण्यात येईल. हा शब्द या निमित्तानं माझ्या सगळ्या बहिणींना मी या निमित्त देतो. महायुतीच्या सरकारने.